झापक झोपतच गाणं येऊ राहिलं.
बापरे, बघू. माझी सकाळची रोज सुरुवात अशीच असते. पहिले दिवा लावून बाप्पाचं, महाराजांचं दर्शन घ्यायचं, महाराजांना मुजरा करायचा, त्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा. मी म्हणजे आधी नव्हते करत, पण आता 2-3 महिन्यापासून फॉलो करते मी. हे खूप चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट भेटतात आणि सूर्याला अर्घ वगैरे दिलंच पाहिजे आपण. छोटीशी तुळस आहे माझी, छोट्याच कुंडीमध्ये लावलेली मी. लक्ष्मी वेल पण लावलेला त्याच्यामध्ये. तर पूजा वगैरे करताना छान वाटतं. तुळस पाहिजेच आपल्या अंगणामध्ये. पहिले जळून गेली होती, आता परत नवीन लावली मी. आता नंतर उंबऱ्याची पण पूजा करते.
माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताई, दादा, बहिणी, काका, मावशी, आजी, आजोबा, आपल्या चिल्लरवाडीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पा महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. मी पोळ्या करून घेतल्या, आता शिव झोपलाय. काय बाळा, पराठे करते. रात्रीचे आहे ना, थोडीशी भाजी उरलेली होती, म्हणजे विराला, आम्हाला खूप आवडतं बटाट्याचे पराठे.
बाबांनी टाकलं.
म्हणजे होळी होती म्हणून बाबांनी टाकलं होतं.
तर आज ना नाश्त्याला काय करावं म्हणून म्हटलं चला आज भाजी होती ना रात्रीची उरलेली, त्याचंच मी मस्त छान छोटे छोटे पराठे केले. विराचे बाबा तर काही नाश्ता करत नाही सकाळी, त्यांना काम असतं ना ऑफिसचं, ते काही नाश्ता. आणि मी चहा वगैरे काही घेतच नाही. मी घेतला म्हणजे मुलंही घेता घरामध्ये. शिव तर लहानच आहे, पण विराला आम्ही सवयच नाही लावली चहाची. चहामुळे स्मरणशक्ती पण कमी होते आणि खूप आजार वाढतात शरीरामध्ये. आपल्याला घ्यायला छान वाटतं, पण नंतर त्याचे इफेक्ट जाणवतात आपल्या बॉडीमध्ये. त्यामुळे मी चहा नाही घेत शक्यतो, नाश्ताच करते सकाळी, दूध वगैरे असं जसं असेल तसं. तर इथे पराठे करताना मी साजूक तूपच वापरते. विराची चाली गडबड मध्ये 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 करत असते. रोज पोरांचं असं असतं.
चला, आपला मस्त गरम गरम पराठा रेडी आहे. तुम्ही पण या खायला. विरा, चल बाळा. भाजीला काही नसलं ना, असं पटकन कामं येतं. असं आपण वाळवून पदार्थ करतो ना, वर्षभराचे कामं येतं पटकन. मग असं काही नसलं घरात तर. बरेच दिवस झाले मी ना गेलीच नाही मार्केटमध्ये भाजीपाला आणायला. मिस्टरने आणला होता एक दोन वेळेस. आज बघू, चक्कर मारेल मी जमलं तर. मस्त छान फ्राय करून ठेवले ना, असे पण खायला खूप आवडतात मिस्टर पण.
तर इथे ना दोन प्रकारचे वडे असतात. एक झाऱ्याचे वडे असतात आणि एक हाताने तोडून करतात. हाताने तोडून करतात आणि त्याला बराच वेळ लागतो. मम्मी हाताने तोडूनच वडे करते, कारण ते झाऱ्याचे ना पटकन त्याचा असा गाळ होऊन जातो, एकदम बेसनासारखं पिठलं कसं होतं तसं होऊन जातं. मम्मीला तसेच आवडतं. मम्मीने 1-2 वर्ष ना केले होते ट्राय ते झाऱ्याचे, पण नंतर नाही, ते हाताचेच करते. खूप छान अशी टेस्ट पण खूप छान आणि व्यवस्थित भाजी पण व्यवस्थित प्रॉपर होते ना. तर माझ्या आजीन ते करायची हे असं खूप, की तेव्हा भाजीपाला वगैरे राहायचं नाही, मोठं कुटुंब असायचे, काका चुलते सगळे एकत्र राहायचे ना, तेव्हा असे वडे वगैरे भरपूर करून ठेवायचे. भाजीला काही नसलं की मग वडे वगैरे हेच ऑप्शन असायचे आपले, पापडाची चटणी, वडे वगैरे. चला, माझी भाजी पण झाली गप्पा मारता मारता. तर आज शुक्रवार होता ना, मी कलश पण मांडला, सगळी पूजा, कपडा वगैरे सगळं देवाचा चेंज केला. रोज ना काही ना काही कारणामुळे आणि देवाची माझी फक्त देवांना आंघोळ घालते साधी, बाकीचं राहून जातं. तांदूळ पण मी चेंज केले, कारण की पौर्णिमेला बदललेले नव्हते तांदूळ, मम्मीकडे होते ना मी, तांदूळ पण बदलून टाकले. पूजा करता करता माझ्या शिवने सगळी खसखस सांडून दिली. इथं बरण्या वगैरे सगळं सगळं पसारा करून ठेवला ना, थोडी चिडचिड झाली होती माझीवाली, कारण की मुलं इतकं पसारा करतात आणि त्याच्यामध्येच एवढा अर्धा वेळ त्याच्यामध्येच आवरायचं निघून जातो.
अरे आई, सोमू दीदीला, शानू दीदीला हा? आणि शुभ दीदीला फुल तोडा.
बस का?
हा हा.
इथे ठेवते हा. 2 मिनिटं. कच्च्या केळी एवढेच राहिले का?
तुला
काय?
कच्च्या केळी तोडू का?
हा. तोड ना.
चिप्स होतील ना याचे?
होतील. निबर आहे का?
मग निबर
आहे का?
हा, दोन.
अक्का.
एक नीट काढ, व्हिडिओ काढ.
नरम नाही ना.
ए! अक्का आणि पण काय घेतलं?
ये, निबर निबर तोड, निबर.
आजीने सांगितलं निबर निबर तोड.
मी बरंच तोडतो.
दिसत तिकडं पण आहे पाय एक त्याच्या साईडला.
इकडे ये, गाजवल.
झापक झोपच गाणं येऊ राहिलं.
इकडे करणार हा? हो ना, चिप उभरत नाही ना तो. हा का? मस्त केळी निघाली ना वीरा. हा. अरे फेकू नको ना, फेकण्यासाठी आणले का बाबा? अय चिक्कूड छान आहे ना वीरा? काय का नाही आवडले वीराला? नाही आवडले. अजून एवढे पिकलेले नाही ग, थोडेसे असे कच्चे आहे ना. खूप आले पण कच्चे अजून थोडेसे वेळ लागेल. ते याच्यामध्ये टाकायला ग ते.
वीरा साईड.
काल वडे
केळीमध्ये.
बस झाले दोनच.
का बरं?
मामी लागले होते येईल मग.
दोन.
चला चला बोर. अरे इकडे जायचं, चला आपण जाऊ त्याला नाही. चला बाय, आम्ही चाललो शिव, बाय.
तिकडं मुंग्या.
गाईंकडे चाललंय तो.
खूप मुंग्या.
मुंगे तुमच्याकडे काय म्हणतो मला सांगा. आमच्याकडे भुईमुंगाच्या शेंगा म्हणतात, त्यात खूप गवत उगले आता. छान आहे ना, हिरवं हिरवं मस्त वाटतं ना सगळं ग्रीन ग्रीन. इकडे बघा बंधारा आहे, इकडे बंधारा आहे या साईडला. शिवधाम, शिवला किती आनंद झाला गाई बघून. बघ दादा इथे आहे ना, गाईंना का चारा घेण्यासाठी आले. किती मस्त वाटतंय ना वीरा, छान वाटतंय का? मग आता काय कुठे फिरायला जायचं?
उपट ना, उपटून पाहू का तिकडे त्या त्या बाग.
इकडं पाणी नको तिकडे चालतं.
कोणता तिकडे जाऊ का? चला आम्ही आमच्या वावरात आली. मस्त छान ना, मस्त वाटतं.
काय करेल म्हणजे काय करेल मध्ये
चवळीची आहे, चवळीची शेंग आहे.
उपटायचे का?
नाही एक उपटून बघू ना आपण.
जवळच्या नाही ते मुगाच्या.
मुगाच्या आहे का दादा?
हा.
मुगाच्या चवळीच्या नाही मला वाटतं. हे बघा छान आहे उपट. त्याला हे जास्त आहे पण माती त्याला झालेले नाही अजून शेंगा कवळ्या.
माती ना,
नका उपटू, नका उपटू, नका उपटू बाळा. छान नाही हा स्नेल आहे ना, शी हात नको लावू.
तिकडे पण आम्ही
माती खायची तुला?
बैल आहे तिकडं, तिकडे बैल आहे, बैल.
तूच पडला दादाचा.
एक शूज दे का सोमू
गाय आहे, गाय, बैल नाही.
गाय आहे काय तू? बैल. अगं गाय आहे नाही, बैल.
बैलासारखे शिंग आहे मोठी. शिवड्या
चल जाऊ का आम्ही तिकडं?
हा ते धुवा लागेल ना.
हा राहू दे ना, आम्ही येतो. चला चालतोय. पहिल्यांदाच शिवला सोडलंय, शिवला मजा वाटते. वीरा बघा, वीरा 2 मिनिटं.
तुम्ही पण जा, मी करते.
मला चिंचा लागत होत्या, आंबट चिंचा, पण पावसाने एवढं हे केलंय ना, सगळं नुकसान नुकसान झालेलं आहे. पूर्ण चिंचा झाडावर चिंचाच नाहीये, नवीन पालवी फुटली त्याला.
खाली आहे.
काय
आणू का आहे माणूस
आहे का झाडाला?
खाली.
काय हात पुरेल का तुझा?
हा
उंच आहे. खाली ना चिंचा सगळ्या पाण्याने, इतक्या चिंचा आहे, आंबट चिंचा लागतात ना असे काही पण केलं आळूवडी वगैरे पाणीपुरी केल्यावर, पण पूर्ण खराब होऊन गेल्या. त्याच्यासाठी ओला झाला पाण्या पचपच झाल्यात एकदम. नाही ते मागच्या वर्षाच्या चिंचा माझ्याकडे अजून आहे, पण त्या काळ्या पडल्या ना, म्हटलं टाकून देऊ, नवीन हे करू. पण आता मार्केटमधून बघेल, दुकानांमध्ये पण भेटता ना, दुकानातूनच आणायला लागेल आता. काय ग?
येतो बस, येतो बस.
ए, बसायचं नाही त्याच्यावर, सोड त्याला, सोड सोमू सोड.
ते उठायला लागला त्याला साईडला घे.
मारतो का? त्याला लय आवडतं गाईवर का गाई वासरू, कुत्रे पण खूप आवडत त्याला.
पुढून नको जाऊ, पुढून नको जाऊ.
पुढून नाही जायचं दादू, तिकडनं जा, तिकडनं.
कडे टाक त्याला.
हा जा. अरे रथ सुमरात थोडा वेळ, त्याला खूप आवडत.
ते उठल्यावर घे.
बस दादू. ए शिंग
ती गाई पण काही उठत नाहीये.
शिव, ए डोळ्यात बोट का डोळ्यात बोट नको घालू. ए पोरा बसल बघतो आता, बसल तू पाय गंमत.
काही नाही करत ते वासर पण. बसलाय
<laughs> असं तर लय छान.
बसले, उठले लय बाडवा होईल.
<laughs>
चिवडी तिथे मुंगे आहे.
ये बाई. हंबा हंबा, बशा बशा आंबावर. सोमू पुढे जा, सोमू पुढे जा.
ते उठत.
मामा ते तिकडे लाटा, तिकडे लाटा बरं.
दोघं जाय. आला तुझा.
ए घाण पाणी दादा ते भांडे कसं लागतं मला, भांडे कसे लागतं बाबू तू? हो.
तो घासून देतो तुम्ही धुवा.
वीरा कोण आहे ग? कोण आहे ग? सृष्टी काय ग? शिवला गाड्यांचं सायकलचं खूप वेळ. Thank you. किती छान फुलं आले ना, मस्त भरले झाड, मस्त मस्त. नको तोड बाळा, दीदीला देती. किती मस्त झाले बाई झाड, हिरवे हिरवे. आम्ही बाई फुलांचे गजरे करायचो. हजार मोगरे आले, मग फुलं नाही आले अजून.
मोगऱ्याचं आहे काय ना?
हजार मोगरा म्हणतात त्याला, असं म्हणता म्हणायचे लहानपणी.
हजार मोगरा
आता काय माहिती काय ओरिजिनल नाव नाही माहिती मला, पण असं म्हणायचे. गुच्छ होतो त्याला असं. आम्ही करायचो लहानपणी गजरे खूप त्याचे.
मोगऱ्याचे.
पपईच्या झाडांनी झाले. तुला पळत जायची काही गरज होती का? शांत चालायचं रस्त्याने. खूप वेळेस तुला सांगितलेलं आहे, तू एक शांत, बिलकुल असं शांत नाही दिदू, स्टेबल. जास्त लागलं बघू कुठे लागलं. शुभ याला धर, शान याला धर. तेव्हा किती लागलं गुडघ्याला, रक्त येतंय. धर बरं याला. बघू. बापरे, बघू पुढे ये ना 2 मिनिटं वाळा. पाय बरं किती गुडघा फोडून घेतला वीरा, असं का बरं करते ग? सायकल असला तर उतर खाली. <laughs> कुठे चालला दादा, कुठे चालला रे? आला त्याच्यामुळं <laughs> शानू बाय ना काम करते. <laughs>
थकली? खोकला येऊ राहिला बाई वीराला ग, खूप खोकला येतोय. तर इथे विरा मी टणटणीचा पाला लावते. हा खूप गुणकारी आणि कुठे उगतो हा घराच्या आजूबाजूला, कुठे शेतामध्ये भेटतो. शेतकरी तर कुठे काही विळा लागलं, काही झालं ना काम करता करता, तर तेच टणटणीचा पाला असा हातावर थोडा चोळून त्याचा रस वगैरे लावतात. तर इथे विराला लावते, म्हटलं बाळा हे लाव, तुला बरं वाटेल. आम्ही लहान होतो ना, माझे आजी आजोबा आहे ना, हेच लावायचे आम्हाला.
परत
<laughs>
अगं छुप छुप करतो.
इथे आहे का?
नको पिल्लू. झालं बाबा.
<laughs> छान दिसते का नानू तू? नाही
हे जास्त आहे का तू लावला का?
लागलं शिवून आहे ना, तो फॅन असतो ना आपला खालचा टेबल फॅन, तो चालू होता मागे, त्याने इतक्यात बोट घातलं. काय करणार आता, लहान मुलं आहे ना, खूप जपावं लागतं. रडत होता. कपडे तर इतके चेंज झाले आमचे. हो ना भाऊ? कुठं लागलं दादूला? कुठे लागलं शिवला? कुठे लागलं? कुठे ना गं? इकडं इकडं. तुझ्या बोटाला कुठे लागलं? कुठे लागलं शिवला? शिवला बाई इथं लागले, दाखवत नाही आता.
घरी.
<laughs> कशाला समोरची गिफ्ट द्यायला चालली तिच्या भावांना. वीरा तुझा गजरा पडला ना ग.
धरला.
पोरीनी पण गजरे लावले ना, खूप आवडतं. मस्त ना, छान वाटतंय. शाणूने लावलाय फक्त. भांडू नका ग. कुठं जायचंय तुला? नको. शुभ्रा दीदी त्या लगेच येणार आहे. नको बाळा. शानू दीदी, शानू चल आपण घरी जाऊ, चल चला लवकर. गायींचं भूस पण ओलं झालं ना. चला पटकन. काढून ठेवलंय आत्ताच ताजं ताजं, मस्त ना. माशा बसतात पण त्याच्या काहीतरी ठेवावं लागेल झाकण.
आम्हाला स्वयंपाक करायचा ना, तुमच्या स्वयंपाकाची तयारी झाली.
तिच्याकडे गेलं बघ.
कसं गेले त्यांच्याकडे. इकडून काढ, इकडनं इकडनं काढ बाळा, इकडून काढ. असं लांब खूप ते तोंडावर येतं ना ग.
नाही घ्यायचं का?
द्या ना पिशवीत द्या मग. हो काय बाळा काय बते ना बेटा. माझ्या लहान पोरं कोणते येत्या आता आमच्या का दोन आहे, दोन दोन अडीच अडीच वर्षाचे आहे. आवाज फोन जरी केला ना लगेच आलो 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 असे म्हणत्या. मुलगा मुलगी आहे.
माझ्या दोन्ही पोरांचं जसं काहीच नाही, कोणाकडे पण जातात ते.
आलो आलो या बाई इथं बटा चाय माझ्याकडे थांब, चाय माझ्याकडे ये, माझ्याकडे आपण उभं करतो.
थोडीशी पायाला मुलगी झाली ना, पाय
हा,
व्हिडिओ काढ, छान काढ, छान दिसताय बस दोघ जण.
उभा राहा, उभा राहा.
त्याला भीती वाटते का?
टाक छान मस्त.
घिशू.
हा. नको बाई, काय नाही खायला, काहीच नाही.
Bye bye bye.
मामी पप्पांचा फोन आला वाटतं.
बाबा करा.
ठेवते आता.
अच्छा अच्छा, बाबा करा. काय करायचं? हा, अच्छा.
हा, ये काढून घ्यायचं.
हा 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 हा, हे काढायचं असं.
हा, असं ठेवायचं नाही.
हा, चालेल.
जा.
थांब थांब, राहू दे थोडा थांब.
जाऊ दे आता आजीला, आजीला जाऊ दे.
जाऊ दे मम्मा, चल.
जाऊ दे आजीला.
तू पण तसं करेल.
हा, ते माहिती आहे, लय पटकन अनुकरण करते.
त्याच्या डोक्यात लगेच राहतं.
लय पटकन. हा, असं गळ्यात घालायचं. हा, घाला गळ्यात. हा.
हा, आले.
माशांनी वैताग आणला. माशा पण रसपोळी खायला आले, रसन पुऱ्या. यात थोडासा रवा आणि ना एक दोन चमचे दही टाकलंय पुऱ्यांमध्ये आणि मीठ. काय किती जोरात गागू राहिल्या पोरी. यांनी पण रात्री छान आंबे आणले होते, एकदम मस्त रस झाला रात्री. मी केला ना,
हा, ते दिसतंय.
एकदम भारी रस झाला होता.
तू काय एवढं केलं?
ताईंना आणि पोरींना जायचं होतं आणि आम्ही पण नंतर काही रस वगैरे केलेला नव्हता मळ्यामध्ये ना. तर रसपुरी सगळ्यांनाच आवडते, मुलांना पण. काही मुलं आहे ना पुरणपोळी पण खायला कंटाळा करताना, रसपुरी असेल ना तर आवडीने मुलं पण खातात ना. तर मी पण असं पटकन असं जुन्या पद्धतीने आम्ही रस करतोय, म्हणजे नाही का पिळून वगैरे तसं. बटाट्याची भाजी पण इथे वाफवून घेतली लाल तिखट टाकून आईने मस्त. बटाटे उकडून घेण्यापेक्षा म्हटलं अशी त्यांनी अशीच केली आणि मस्त झाली होती. सगळं स्वयंपाक खूप छान झाला होता. शिव का करतोय? कच्चीच पुरी खातोय ना? नाही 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 करतोय, नाही नाही. इथे मी ना तेल तापत ठेवलेलं होतं आणि भज्यांचं पण पीठ आहे ना दीपाताईंनी ना मिक्स करून ठेवलं होतं. तोपर्यंत मी रस आहे ना मिक्सरमधून काढून फ्रीजमध्ये ठेवून दिला. साखर वगैरे त्यात वेलची टाकायची थोडीशी, छान लागते. आणि ना मुलांना म्हणजे मेन म्हणजे रसामध्ये ना थोडी वेलची वगैरे टाकली ना पोट वगैरे दुखत नाही. कोणी कोणी जायफळ पण टाकतं, आम्ही वेलची टाकतो. तर इथे भज्यामध्ये सर्व ते मिश्रण होतं ना व्यवस्थित त्यांनी ना मीठ, मिरची, हळद, कोथिंबीर कांद्यामध्ये छान व्यवस्थित मुरून ठेवलं. फक्त वरून डाळीचं पीठ टाकायचं बाकी होतं. तर त्या म्हणे मी पुऱ्या लाटते म्हणे, तू तळून घे असं. तर इथं विरा आणि शुभ्रा छान मस्त आहे ना गोळे करून देतात त्यांना छोटे छोटे. पुऱ्या पण खूप छान झाल्या मस्त, दही आणि रवा टाकला ना एकदम छान पुऱ्या, काही तेलकट नाही काहीच नाही. आणि छान पुऱ्या तळते मी गरम गरम.
रात्री गेली, रात्री राहिली नाही, रात्री नेऊन सोडलं. चालेल, ठीक आहे, चल, काय नाही. तिला म्हटलं वीर आली तर ती म्हणे नाही ना, मला हाय. कोणाच्या भाजीला? तनिषा?
काय ग?
अय.
शालू त्याच्याकडनं शिवांश.
तेलकट वगैरे टाकलं, मस्त झालं.
आम्ही सर्वांनी इथे जेवायला बसलो. मुलींचे जेवण झाले होते आधी, फक्त आम्ही बाकी होतो. चला तुम्ही पण या जेवायला. छान छान मस्त छान वाटतं ना असं फॅमिली सोबत जेवण करायला.
आम्हाला सोडवायला आम्ही चाललो आता घरी. सोमू बाय, उद्या येते. टपत बसते का? येऊ का दादा? शिरेला लाग लागली ग. चल चलो चलो चलो
चलो चलो चलो
चलो चलो चलो जल्दी से चलो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री. शुभरात्री बोल बाळा.
शुभरात्री, शुभ सकाळ.
शुभ सकाळ नाही, शुभरात्री. चल.